नमस्कार, Mazi Pakkalaमध्ये आज आपण बनवतोय टी टाईम मार्बल केक. मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हा केक इथे आपला तयार होतो आणि आपण हा एगलेस केक बनवतोय तरीसुद्धा अगदी छान फुलून येतो हा केक आणि चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम असा हा केक आपला इथे तयार होतो. तर कसा केला पटकन पाहूयात. सगळ्यात आधी मी केक टीन तयार करून घेतलेला आहे. तर बेसला आज मी इथे बटर पेपर लावलेला आहे आणि ग्रीसिंग केलेलं आहे, साईडला ठेवूयात. आता एका बोलमध्ये मी चार चमचे इथे तेल घेतलेलं आहे, ऑइल. आपलं हे रोजचं घरगुती ऑइल आहे, सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे मी आणि पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने चार चमचे ऑइल घेतलेलं आहे. आता वन फोर्थ कप इथे मी कंडेन्स मिल्क घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन चमचे साखर घेतलेली आहे, पावडर शुगर. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून एखादा चमचा शुगर इथे तुम्ही ॲड करू शकता. आता व्हिस्करच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेऊया. अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर जवळपास इथे तीन मिनिटं मी हे मिक्सचर मिक्स करून घेतले आणि हे बघा छान कन्सिस्टन्सी आलेली आहे इथे. आता यामध्ये जातील ड्राय इन्ग्रेडियंट्स. तर सगळ्यात आधी मैदा घेऊया. तर वन थर्ड कपचे दोन कप इथे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर का मेजरिंग कप असतील तर वन थर्डचे दोन कप मैदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा इथे मी घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस चाळून घेणं खूप गरजेचं आहे. बेकिंगमध्ये कोणतेही पदार्थ घेताना आपण ते चाळूनच घ्यायचे आहेत, शिवाय ते रूम टेम्परेचरचे असले पाहिजेत. फ्रीजमधनं काढून आपण कोणताही पदार्थ इथे यूज करणार नाही आहोत. आता सगळे पदार्थ चाळून झालेत. अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे मी. दूध आता थोडं थोडं करून आपण इथे घालणार आहोत. एक साथ दूध घालायचं नाही. जर का बॅटर पातळ झालं तर पुन्हा आपलं प्रमाण इथे चुकू शकतं. तर थोडं थोडं दूध घालून इथे हे बॅटर मी मिक्स करून घेते. तर हे बघा, तर अशा पद्धतीने कट फोल्ड या पद्धतीने आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मला गुठळ्या दिसत आहेत, त्यामुळे मी व्हिस्करच्या साहाय्याने ह्या सगळ्या गुठळ्या मोडून घेणार आहे. तर इथे व्हिस्करने हे सगळं बॅटर मिक्स करून घेते आणि अगदी लंप फ्री बॅटर आपल्याला इथे हवं आहे. तर अजून थोडंसं मी दोन चमचे दूध इथे ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी या बॅटरची. तर हे बघा, सगळ्या गुठळ्या मी मोडून काढलेल्या आहेत आणि मस्त रिबन कन्सिस्टन्सी इथे आलेली आहे बॅटरला. आपल्याला हेच असंच बॅटर आपल्याला इथे अपेक्षित आहे. आता इथे छान बॅटर आपलं तयार आहे. आता आपण मार्बल केक करतोय, त्यामुळे आणखीन एक बोल इथे मी घेतलेला आहे आणि यातलं अर्ध बॅट बॅटर जे आहे ते मी या बोलमध्ये काढून घेते.
तर हे बघा, अर्ध बॅटर इथे मी काढून घेतलेलं आहे आणि मार्बल इफेक्ट येण्यासाठी आता या बॅटरमध्ये मी दोन चमचे कोको पावडर ॲड करते. तीसुद्धा चाळूनच घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी दोन चमचे ही कोको पावडर घेतलेली आहे. चॉकलेट फ्लेवर आपण करतोय. तर इथे आता ही चाळून घेतलेली आहे आणि हे मिक्सचर आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोको पावडर ॲड केल्यामुळे पुन्हा मिश्रण आपलं घट्ट झालं आहे, त्यामुळे जवळपास चार चमचे इथे मी दूध ॲड केलेलं आहे. आपल्याला फ्लोईंग कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण दूध ॲड करायचं आहे थोडं थोडं. तर इथे आता हे छान मिक्स करून घेते. स्पूनने जरी मिक्स करून घेत असाल तरीसुद्धा कट अँड फोल्डच्या पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता छान हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. चॉकलेट बॅटर देखील आपलं तयार झालेलं आहे. आता दोन्ही बॅटर रेडी आहेत. यामध्ये आता मी व्हॅनिला इसेन्स घालते. तर अर्धा अर्धा चमचा इथे मी व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊयात. आणि आता जो आपला केक टीन तयार आहे त्यामध्ये थोडं थोडं बॅटर इथे लेयर्स द्यायचे आहेत. बरोबर सेंटरला बॅटर घालायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने. आधी मी व्हाईटवालं बॅटर घातलं आहे, त्यावर आता जे चॉकलेटवालं बॅटर आहे ते सेंटरला घालून घ्यायचं आहे. केक टीन आपल्याला जराही हलवायचा नाही आहे. जसजसं आपण बॅटर घालत जाऊ वरनं तसतसं ते स्प्रेड होत जाणार आहे. आपण स्प्रेड करण्याची हाताने गरज नाही आहे. तर इथे बरोबर सेंटरला फक्त आपण बॅटर इथे घालत जायचं आहे. तर ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने बॅटर इथे घालून घ्यायचं. तर हे बघा, एकावर एक छान असे मी लेयर्स देत गेलेली आहे. एकदा व्हाईटचा लेअर आणि एकदा चॉकलेटचा लेअर, अशा पद्धतीने हे दोन्ही लेयर्स इथे मी तयार करून घेते. तर इथे आता अशा पद्धतीने हे सगळे लेयर्स मी घालून घेतलेले आहेत. शेवटचं बॅटर इथे आता राहिलेलं आहे, खूप थोडंसं राहिलेलं, त्यामुळे शेवटचं इथे चॉकलेटवालं कमी पडलेलं आहे, त्यावर व्हाईटवालं घालून घेतलं. आता काय करायचं, एक टूथपिक घ्यायची आणि ती रँडमली राऊंडमध्ये फिरवत जायची. ती जशी तुम्हाला जसं वाटेल तशी ती फिरवायची आहे टूथपिक. तर इथे मी राऊंडमध्ये फिरवलेली आहे. हलकासा टॅप करून घ्यायचा केक टीन, म्हणजे काही एअर बबल्स असतील तर निघून जातील. आता मी हा आज मायक्रोवेव्हमध्ये करते. एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला पस्तीस मिनिटांसाठी मी हा बेक करून घेतला. तर हे बघा, पस्तीस मिनिटात मस्त असा आपला केक रेडी झालेला आहे. टूथपिक देखील अगदी क्लिअर आलेली आहे. तर छान मस्त तयार झाला आहे केक आपला. आता रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचा आहे, पण यावर एखादं कापड ठेवायचं आणि थंड करून घ्यायचा, नाहीतर वरचा जो सरफेस आहे तो कडक होऊ शकतो. तर हे बघा, मी मस्त थंड करून घेतलं आहे आणि आता आपला केक कटिंगसाठी रेडी आहे. तर आधी कडा सोडवून घेते मी, डिमोल्ड करून घेऊया केकला.
कडा सोडवून घेतल्यात आणि एका डिशवर हा केक टीन उलटा करायचा, वरनं हलकासा टॅप करायचा. आपण बटर पेपर लावल्यामुळे अगदी इझिली तो डिमोल्ड होतोय. तर हे बघा, बटर पेपर काढून घेते आणि इतका सुंदर केक झालेला आहे, मस्त मऊ लुसलुशीत, किती रेस झालाय बघा, त्याचा आकार किती छान वाढलेला आहे. तो कट करून देखील दाखवते तुम्हाला. तर अगदी छान स्मूथली नाईफ इथे फिरते आणि आहा, काय केक आपला तयार झालाय, किती सुंदर दिसतोय बघा. तो मार्बल इफेक्ट किती छान आलाय बघा केकला आपल्या आणि अगदी मऊ लुसलुशीत केक आपला इथे तयार झालाय. मी तुम्हाला याचे पीसेस देखील करून दाखवते, कट करून दाखवते तुम्हाला मी हा केक. आणि केक कट करताना ना नाईफ कधी पण ना जी झिगझॅगवाली नाईफ असते ती घ्यायची, त्याने केक छान कट केला जातो. तर इथे आता हे सगळे पीसेस मी कट करून घेते केकचे आणि मस्त असा केक आपला मऊ लुसलुशीत केक आपला इथे तयार झालेला आहे. अगदी मार्केटसारखा केक तयार झाला आहे. तुम्हाला एक पीस मी काढून दाखवते. तर हे बघा, अगदी भारी केक तयार झालेला आहे. कोणीही म्हणणार नाही हा घरी केलेला आहे म्हणून. खूपच सुंदर केक आपला इथे तयार झालेला आहे. संध्याकाळच्या चहासोबत अगदी अप्रतिम असा हा केक आपला इथे तयार होतो. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जर का चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.